JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
मंगळवारी सहा मे रोजी वानखेडे स्टेडियम येथे झालेल्या सामन्यात गुजरात टायटन्सने डकवर्थ लुईस स्टर्न पद्धतीने मुंबई इंडियन्सचा तीन विकेट्सने पराभव केला. प्रथम फलंदाजी करताना मुंबई इंडियन्सचा संघ आठ बाद एकशे पंचावन्न धावांवर मर्यादित राहिला. पावसाच्या व्यत्ययानंतर जीटीने सामन्याच्या शेवटच्या चेंडूवर एकशे सत्तेचाळीस धावांचे सुधारित लक्ष्य गाठले. कर्णधार शुभमन गिलने सेहेचाळीस चेंडूत त्रेचाळीस धावा काढत सर्वाधिक धावा केल्या. शेवटच्या दोन षटकांमध्ये चोवीस धावांची आवश्यकता असताना सामना बरोबरीत होता, कारण राहुल तेवतिया आणि गेराल्ड कोएत्झीने दोन हजार बावीसच्या हंगामातील विजेत्यांसाठी राखीव जागा दिली, परंतु पुन्हा एकदा पावसाची शक्यता भासू लागली. त्या टप्प्यावर जीटीच्या पाच धावा कमी होत्या. डी एल एस अंतर्गत सुधारित लक्ष्यानुसार जीटीला सहा चेंडूत पंधरा धावा हव्या होत्या. कर्णधार हार्दिक पांड्याने चेंडू दीपक चहरकडे सोपवला. हाच सामन्यामध्ये टर्निंग पॉइंट ठरला. उजव्या हाताचा वेगवान गोलंदाज चौदा धावांचे रक्षण करेल अशी आशा होती, पण तसे झाले नाही. तेवतियाने पहिल्या चेंडूवर चहरला चौकार मारला आणि एक धाव घेतली. त्यानंतर कोएत्झीने लॉंग ऑनवर स्लॉट डिलिव्हरी मारली आणि समीकरण तीन चेंडूत सहा धावांवर आणले. चौथ्या चेंडूवर चहरने कोएत्झीला एक धाव दिली, पण त्याने ओव्हरस्टेप केले आणि जीटीला तीन चेंडू चार धावांची आवश्यकता असल्याने अतिरिक्त धाव दिली. चौथ्या चेंडूवर तेवतियाला फक्त एकच धाव मिळाली आणि त्याने बरोबरीत साधली. कोएत्झीने शेवटच्या चेंडूवर खेळ संपवण्याचा प्रयत्न केला, परंतु दक्षिण आफ्रिकेचा अष्टपैलू खेळाडू डीप स्क्वेअर लेगवर नमन धीरने झेल दिला. खेळ पुन्हा एकदा वळला, कारण तिन्ही निकाल शक्य झाले, कारण अर्शद खान स्ट्राईकवर असताना शेवटच्या कायदेशीर चेंडूवर जीटीला एक धाव हवी होती. जीटीच्या फलंदाजांना कोणत्याही किमतीत एक धाव घ्यावी लागली, परंतु मिड ऑफवर हार्दिकने निर्णयात थोडीशी चूक केल्याने एमआयला महागात पडले, कारण नॉन स्ट्रायकरच्या टोकावर थेट फटका बसला असता, ज्यामुळे अर्शद बाद झाला असता आणि सामना सुपर ओव्हरमध्ये गेला असता. पण गुजरातने हा सामना जिंकून गुणतालिकेमध्ये अव्वल स्थान मिळवलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.